पुण्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं तर बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आले होती मात्र मुंबई हायकोर्टाने ती फेटाळल्यानंतर आज महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन करण्यात येत आहे तर याच आंदोलनाला उत्तर म्हणून आता भाजप देखील या आंदोलनाच्या रिंगणात उतरलेले आहे खरं तर आपण या ठिकाणी वरती पाहू शकता या ठिकाणी असा आशय लिहिलेला आहे की बदलापूरमधील दुर्दैवी घटनेचा जाहीर निषेध तसेच दरादमाला फाशी झालीच पाहिजे या दुर्दैवी घटनेचा राजकारण करू पाहणाऱ्या महाविकास आघाडीचा जाहीर निषेध असं म्हणत आता भाजप देखील त्यांच्या या मुख आंदोलनाला आंदोलनाचा उत्तर म्हणून मुको आंदोलन या ठिकाणी भाजप पुण्यातल्या झाशीचे पाहायला मिळते आपण त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत करूया ताई काय सांगाल आंदोलन करताय आंदोलनाचं उत्तर म्हणून आंदोलन करताय काय वाटत येथे जी घटना झाली ही घटना अतिशय निंदनीय आहे संपूर्ण राज्यभर याबद्दल हळहळ व्यक्त आहे होत आहे परंतु या ठिकाणी आम्ही आंदोलन करत नाही ही घटना नक्कीच निंदली आहे आणि आंदोलन त्यांच्या उत्तर म्हणून हे आंदोलन नाहीये तर ही घटना खरोखर निंदनीय आहे म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करत आहोत आणि या ठिकाणी गेले दोन दिवसापूर्वी दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धीरजी घाटे यांच्या समवेत महिला आघाडीने पोलीस आयुक्तांची भेट घेऊन पुणे शहरामध्ये ज्या शाळा असतील यामध्ये जी नियमाली शासनाने दिली ही राबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत किंवा राबवली गेली पाहिजे यासाठी आम्ही त्यांची भेट घेतलेली आहे परंतु याआधी ही घटना झाली म्हणून नव्हे तर याआधी या सुद्धा महायुतीच्या सरकारने सरकारने महिलांच्या संदर्भात किंवा त्यांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत त्यामध्ये मुलाच्या नावाच्या समोर आईचं नाव लागलं पाहिजे महिलांना पाहिजे या संदर्भात किंवा त्यांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने सुद्धा आता सरकारने राबवलेली जी लाडकी बहीण योजना आहे ही योजना सुद्धा महिलांच्या सक्षमीकरणासाठीच राबवण्यात आलेली आहे केवळ या गोष्टीचं राजकारण करायचं म्हणून महाविकास आघाडी हे आंदोलन घेत आंदोलन करत आहे परंतु भारतीय जनता पार्टी आंदोलनाला उत्तर म्हणून आंदोलन करत नाही आहे तर खरोखर या ही गोष्ट संवेदनशील आहे याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आहोत आपल्यासोबत भीमरावना तापकीर देखील आहेत सर का दादा काय सांगाल की हे सरकार जे आहे महायुतीचं जे सरकार आहे ते संवेदनशील नाही आहे असं सुप्रिया सुळे म्हणतायत काय सांगाल त्यांना या गट्टे। या ठिकाणी जी घटना घटनेचा संपूर्ण त्याचा निषेध परंतु राजकीय पक्ष असतात स्वतःची पुढे वाढण्यासाठी त्याच्यामधून प्रयत्न करत असतो परंतु महायुतीच्या सरकारमध्ये आपण पाहतो की महिलांच्या बाब्यामध्ये वेगवेगळ्या योजना या ठिकाणी यो, या महायुतीकडून आणलेल्या आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली महिलांसाठी सक्षमीकरण यो सक्षमीकरणासाठी सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आणल्या गेलेल्या आहेत आज मुलींचंसुद्धा या ठिकाणी मोफत शिक्षण व्हावं यासाठी या महायुतीने सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेला आहे परंतु बदलापूरमध्ये जी घटना घडली या घटनेचं कोणी सर्वजण त्या ठिकाणी त्याचा निषेध करत आहे परंतु कोणीतरी एखादा बोलत असेल की याच्यामध्ये सरकार म्हणून आम्ही कमी पडत आहे का परंतु या ठिकाणी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी कोणी या ठिकाणी जो कृत्य केलं असेल या विकृत करणाऱ्या कृत्य करताला नाराध आम्हाला या ठिकाणी फाशी व्हावी यासाठी सरकार म्हणून प्रयत्न आम्ही करतो

आम्हालाही वाटतं त्या नरात आम्हाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे पण त्याचा कुठेतरी कोणीतरी इश्यू न केला पाहिजे असं सर्व नागरिकांचं मत आहे असं मानतो आंदोलन केलं तर चुकलं काय असं सांग आंदोलन हे करावं आंदोलन आंदोलनाच्या मार्गाने करावं पण ते कुठल्याही पक्षाच्या राजकीय हेतू द्वेषापोटी हे करू नये तर ही घटना तशी नाहीये नक्की सर आपण पाहतोय तर आता महाविकास आघाडीच्या आंदोलनाला प्रतिउत्तर म्हणून आता भाजप देखील एक आक्रमक आंदोलन जे आहे ते पुण्यातल्या झाशीच्या राणीपुत्रा म्हणजेच अर्थात बालगंधर्व चौकात करताना आपल्याला पाहायला मिळतंय एकूणच हे आंदोलन देखील मुका असणार आहे आणि त्यामुळेच महाविकास आघाडीने जी जी ही जी घटना घडली बदलापूरमध्ये ती संवेदनशीलपणे हाताळावी आणि जी घटना आहे ती अत्यंत जुजेवी आहे आमची देखील मागणी हीच आहे की त्या घटनेचा जाहीरपणे निषेध आमच्याकडनं देखील व्यक्त केला जातो नाराज मला देखील फाशी मिळावीच मात्र या घटनेचा कुठलाही राजकारण करू नये असं महायुतीकडून सांगण्यात येत आहे पुण्याहून विश्वजित भालेराव बखरला आहे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा